नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक 19 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागातील जिल्ह्यात वारे वाहतील. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात असून तसेच बंगालच्या उपसागरात तामिळनाडू व श्रीलंका यांच्या दरम्यान एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तसेच आज कोकणात, मुंबई व उपनगरात, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश तसेच पश्चिम विदर्भात या दिलेल्या विभागातील जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. स्थानिक वातावरणानुसार एखादे दुसरे ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. तसेच पूर्व विदर्भात हवामान सूर्यप्रकाश असे राहील. तसेच उद्या दिनांक 20 ऑक्टोंबर रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली तसेच लातूर व नांदेड या जिल्ह्याच्या काही भागात तसेच चंद्रपूर, गडचिरोली तसेच गोंदिया जिल्ह्याच्या काही भागात तसेच नागपूर, वर्धा, यवतमाळ तसेच रात्री सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता राहील. तसेच राज्यात आज दिवसाच्या तापमानात वाढ राहील. त्यापैकी मुंबई व उपनगरात, डहाणू, पालघर व कोकणात तापमान जास्त राहील. या विभागात साधारण 35 ते 37 अंश दरम्यान तापमान राहण्याची शक्यता राहील. राज्यात इतरत्र 32 ते 34 अंश दरम्यान तापमान राहण्याची शक्यता राहील. तसेच मी काल सांगितल्याप्रमाणे सध्या अरबी समुद्रात असलेले कमी दाबाच्या क्षेत्राचे उद्या जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते पश्चिम दक्षिण पश्चिम दिशेत सरकत ते सोमालिया देशाकडे जाण्याची शक्यता राहील. सदर हे डिप्रेशनचे क्षेत्र नंतर कमी दाबाच्या क्षेत्रात परावर्तित होऊन ते सोमालिया देशाजवळ बरेच दिवस समुद्रात राहण्याची शक्यता असून नंतर सदर हे कमी दाबाचे क्षेत्र सोमालिया देशाकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच महत्त्वाचे, मी परवा राज्यातून सर्वात प्रथम एक अंदाज दिला होता की नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे असे सांगितले असून आता सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे या काळात राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता राहील असे वाटते आहे. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे वातावरणात अचानक काही बदल झाला तर दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. त्याबद्दल मी आपणास पुढे माहिती देईन. हा अंदाज सांगण्यामागचे मुख्य कारण आपण सतर्क राहावे म्हणून आज सांगितला आहे. त्यानंतर हळूहळू थंडी सुरुवात होण्याची शक्यता राहील. तसेच महत्त्वाचे, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एखादे डिप्रेशन बनण्याची शक्यता मला सध्या दिसत आहे. याबद्दल योग्य वेळी मी पुढे कधीतरी माहिती देईन. सदर हा अंदाज राज्यातून मी सर्वात प्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.